नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी गाडीवर भेटते तशी स्वादिष्ट, सुटसुटीत, लुसलुशीत आणि तेवढीच खायला चमचमीत अंडा भुर्जी करणार आहे आणि त्यासोबत गरमागरम बटरमध्ये भाजलेले पाव. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अंडा भुर्जी करण्यासाठी तीन अंडी घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. दोन कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहे. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही कमी जास्तही करू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सुरुवातीला पहिल्यांदा कांदा बारीक कापून घेते. कांदा थोडासा मोठा कापला तरीसुद्धा चालेल. अंडा भुर्जीमध्ये खायला तो खूप छान लागतो किंवा तुम्ही उभाही पातळ कांदा कापू शकता. इथे माझा कांदा कापून झालेला आहे. आता टोमॅटो बारीक कापून घेते. टोमॅटो मात्र पातळ आणि बारीक कापून घ्यायचा, जेणेकरून तेलामध्ये गळला पाहिजे. इथे माझा टोमॅटोही कापून झालेला आहे आणि चार हिरव्या मिरच्याही मी बारीक कापून घेतलेल्या आहे. आता थोडीशी हिरवीगार कोथिंबीर बारीक कापून घेते. हे पहा, कोथिंबीर ही माझी कापून झालेली आहे. आता गॅस चालू करून घेते आणि गॅसची आच लो करते. आता गॅसवर कढई ठेवते आणि गॅसची आच हाय करून घेते, म्हणजे कढई लवकर गरम होईल. हे पहा, कढई गरम झालेली आहे. तीन चमचे तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा आणि मिरची घालून घेते आणि छान परतून घेते. कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला ब्राऊन रंग येऊन द्यायचा नाही किंवा लाईटली ब्राऊन करायचा नाही. आता टोमॅटो तेलामध्ये घालते आणि चांगला गळेपर्यंत परतून घेते. वाटलं तर थोडंसं चमच्याने मॅश केलं तरीसुद्धा चालेल. हे बघा, मी जशी दाखवते त्याप्रमाणे तिन्ही साहित्य चांगलं परतून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा हळद घालून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि कांदा टोमॅटोमध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व साहित्य चांगलं परतून घेतलेलं आहे. आता अंडी डायरेक्ट कढईमध्ये फोडून घेते. जर तुम्हाला असं जमत नसेल तर एका वाटीमध्ये अंडी फोडून घ्या, थोडीशी फेटून घ्या, नंतर तुम्ही कढईमध्ये घातली तरीसुद्धा चालेल. हे पहा, सर्व अंडी मी फोडून घेतलेली आहे. आता चांगली एकत्र करून घेते आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालून घेते. आता सर्व साहित्य चांगले एकजीव होईपर्यंत परतून घेते. हे पहा, जशी जशी मी परतते तशी तशी अंडी मोकळी होत चाललेली आहे आणि सुटसुटीतही होत चाललेली आहे. थोडासा पाण्याचा हपका देते, त्यामुळे अंड्याची भुर्जी चांगली लुसलुशीत होते, अशी तेलामध्ये कडक होत नाही आणि बाकीचेही साहित्य तेलामध्ये कडक होत नाही, चांगले नरम होतात आणि त्यामुळे अंड्याची भुर्जी खायला छान स्वादिष्ट लागते. आता थोडीशी कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा अंड्याची भुर्जी परतून घेते आणि पाच मिनिट झाकण ठेवून वाफवून घेते, त्यामुळे अंड्याची भुर्जी चांगली नरम होते. इथे पाच मिनिट झालेली आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि पुन्हा एकदा चमच्याने अंड्याची भुर्जी हलवून घेते. हे पहा, किती छान अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. आता दुसऱ्या बाजूला पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यावर बटर लावून घेते आणि पॅनमध्ये पाव ठेवून घेते. चांगला बटर पावाला लागलं पाहिजे. मी ऑलरेडी पावाला बटर लावून घेतलेला आहे. आता मागून पुढून चांगला कडक होईपर्यंत पाव भाजून घेते. त्यामुळे पाव छान कडकही होतो आणि खायला भुर्जीबरोबर छान लागतो. जर हे पाव नाही भेटले तर तुम्ही ब्रेडचाही उपयोग करू शकता. ह्याच पद्धतीने बटरमध्ये ते फ्राय करायचे, मग मात्र खायला खूप छान लागतात किंवा चपातीसोबतसुद्धा अंडा भुर्जी खूप खायला छान लागते. आता गरमागरम पाव आणि अंडा भुर्जी सर्व करते. मंडळी, आजची अंडा भुर्जी पावाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.